आज आपण अ, चिंचेश्वर मंदिर मांगरूळ या ठिकाणी उपस्थित आहे. आज अ, दसऱ्यानिमित्त या ठिकाणी अ, जो देवाला अ, फेरं घालण्याचा जो कार्यक्रम असतो तो या ठिकाणी चालू आहे आणि या ठिकाणी बघितलं तर भाविकांची अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी गर्दी दिसून येत आहे. मांगरूळमधील मांगरूळ पंचकृषीमधील तसेच अ, आमच्या गावचे आराध्य देव चिंचेश्वर हे तडवळे गावचे किंवा इचलकरंजी गावचे अ, कुळस्वामी सुद्धा आहेत. तिथूनही भाविक मोठ्या प्रमाणात आज सातवी माळ आहे. आज रविवारचा दिवस असल्यामुळे गर्दी अतिशय उत्साहात दिसून येत आहे. आणि या ठिकाणी आमच्या गावातील अ, एक बहुउद्देशीय मंडळ श्री स्वामी समर्थ बहुउद्देशीय मंडळ यांच्या यांच्यातर्फे दरवर्षी अ, या मंदिरात मोफत फराळ वाटपाचा कार्यक्रम केला जातो. म्हणजे एक असा सुत स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि अ, प- ह्या नवरात्र उत्सवामध्ये ज्या गोरगरीब घरच्या महिला आहेत किंवा काय आहेत, अतिशय म्हणजे इथं नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जातो की या ठिकाणी सर्व म- सर्व गावच्या महिलांना किंवा या ठिकाणी उपस्थित सर्व महिलांना या ठिकाणी मोफत फराळ वाटप केला जातो. आणि हे ब भरपूर वर्ष झालं, म्हणजे गेले कित्येक वर्ष झालं हा उपक्रम नाविन्यपूर्ण राबवला जातो. त्याचप्रमाणे महिलांसाठी असणारे खूप वेगवेगळे उपक्रम म्हणजे खेळ पैठणीचा हा कार्यक्रम किंवा होम मिनिस्टर कार्यक्रम यासारखेही कार्यक्रम श्री स्वामी समर्थ बहुउद्देशीय मंडळाकडून राबवले जातात. खरोखर हा उपक्रम कौतुकास्पद आहे आणि मांगरूळ गावच्या नावलौकिकात भर टाकणार आहे. आज या ठिकाणी आपण बघू शकताय, व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. आणि श्री चिंचेश्वर मंदिर मांगरूळ या ठिकाणी उपस्थित सर्व भाविकांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि श्री स्वामी समर्थ बहुउद्देशीय मंडळाचंही मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
मी मांगरूळ गावची माहेरवासीन आहे. अ, आमच्या गावात चिंचेश्वराचं नवरात्र केलं जातं आणि हा उपक्रम आमच्या गावामध्ये खूप छान म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीनं म्हणजे सेलिब्रेशन केलं जातं. गावातल्या सगळ्या बायका म्हणजे सगळ्या जाती धर्माच्या बायका एकत्र येऊन हा सण साजरा करतात.
हार्दिक शुभेच्छा. आमचं मांगरूळ गाव डोंगराच्या कुशीत वसलेलं आहे. शिराळा तालुक्यातील पश्चिमेकडील हे गाव आणि या ठिकाणी चिंतामणी देव आहे आमचा, सर्व चिंता हरणारा असा चिंतामणी, आणि तो सर्व गोर गरीब मोठे यांच्या पाठीशी नेहमीच राहतो. आमचं गाव हे डोंगरावरती चिंतामणीचं मंदिर आहे आणि यामध्ये नऊ दिवस महिला, सर्व गावातील महिला एकोप्याने इथे येतात, नऊ दिवस नवरात्र साजरा करतात. आमच्या गावाचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथं कोणी गरीब महिला असेल किंवा ज्यांना परिस्थिती नाही त्यांना आमच्या चिंतामणी मंदिरामध्ये गावचे नागरिक श्री मनोज मस्के आणि त्यांची सर्व टीम ही सर्व फळा फळं वाटप करतात. त्यामुळं कोणालाही उपाशी राहण्याची किंवा हे करण्याची भावना उत्पन्न होत नाही. सर्व महिला आपल्या आनंदाने इथं नवरात्र साजरा करतात. इथं विविध कार्यक्रम राबवले जातात. नऊ दिवस नवरात्र झाल्यानंतर मोठा महाप्रसादाचं इथं आयोजन केलं जातं. इथं सुद्धा गावातील सर्व नागरिक आपल्या स्वइच्छेनं दान करतात आणि यातून महाप्रसादाचं वाटप केलं जातं. त्याचप्रकारे उद्या दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सर्व गावातील महिलांसाठी खेळ पैठणीचा हा आगळा वेगळा कार्यक्रम इथं या मंडळानं आयोजित केलेला आहे. खरोखरी नाविन्यपूर्ण अशी एक घटना आहे. आम्ही आता तालुक्यामध्ये इतर ठिकाणी बघतो, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला एकत्र येण्याचं प्रमाण हे आमच्या गावासारखं कुठंच नाही. आता या गावची मी माहेरवासीण आहे, परंतु मला इथे येण्याची जी ओढ आहे ती खूप मोठी आहे. आणि आमचं चिंतामणी हे दैवत खरोखरच सर्वांच्या हाकेला धावून धावून येणार आहे. स्वयंभू असं हे आमचं दैवत आहे आणि चिंतामणी म्हणजे सर्वांच्या चिंता हरणारा असं गणेशाचं प्रतीक म्हणून इथं ओळखलं जातं. या गावामध्ये खूपच सण मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात आणि एकोप्यानं सर्व धर्म समभाव अशा पद्धतीने हे सण साजरे केले जातात. आणि मला या गावची असल्याचा अभिमान आहे. आणि या गावात जे सण साजरे होतात त्याचे सुद्धा पूर्व नवलाई आहे आणि ती येथील महिला सुद्धा आनंदानं प्रेरणेनं या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आणि मी सुद्धा आज या ठिकाणी रविवारी आलेले आहे चिंतामणीच्या मंदिरात आणि ह्या सर्व कार्यक्रमाचा भाग झालेला आहे. माझ्यामध्ये सुद्धा नवचैतन्य स्फूर्ती मला आल्याचं जाणवतं आणि आमचा चिंचेश्वर देव सर्वांवरती त्याची कृपादृष्टी कायम राहू दे, सर्वांना तो सहकार्य करू दे, सर्वांच्या सुखदुःखात सामील असतोच आमचा देव. परंतु या गावातील लोकही मोठ्या सर्व धर्म समभाव इथं पाळला जातो आणि या गोष्टीचं मला खूप आश्चर्य आणि नवलही वाटतं. तर धन्यवाद.
शिवशंभूचा महादेवाचा अवतार हाय र खास, अर्धांगी शोभे उमा पार्वती देवी सुद्धा येत्यास. शिवशंभूचा महादेवाचा अवतार हाय र खास, अर्धांगी शोभे उमा पार्वती देवी सुद्धा येत्यास. सण दसऱ्याला लग्न सोहळा झुळझुळ वाऱ्यावर, सण दसऱ्याला लग्न सोहळा झुळझुळ वाऱ्यावर. बसलाय डोंगरावर देव माझा भोला चिंचेश्वर, बसलाय डोंगरावर देव माझा भोला.